संभाजीनगरमध्ये आज ठाकरेंच्या शिवसेनेकडून हंबरडा मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. उद्धव ठाकरे संभाजीनगर विमानतळावर पोहोचलेले आहेत. ठाकरेंच्या हंबरडा मोर्चाची संभाजीनगरात जंगी तयारी करण्यात आली आहे. शेतकऱ्यांसाठी ठाकरेंची शिवसेना रस्त्यावर उतरणार आहे. विमानतळावरून आपले प्रतिनिधी सचिन जिरे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. आपण थेट विमानतळावर जाऊया. सचिन, उद्धव ठाकरे आता विमानतळावर पोहोचल्याचं समजतंय. अगदी काही वेळापूर्वी ते मुंबईतून निघालेले होते. कशा प्रकारे मोर्चाची तयारी करण्यात आलेली आहे? मोर्चाची रूपरेषा काय आहे?
विक्रांत, या ठिकाणी उद्धव ठाकरे हे विमानतळामध्ये पोहोचलेले आहे अशी माहिती सुरक्षा रक्षकांनी दिलेली आहे. इथून ते रामा हॉटेलला जाणार आहे. रामा हॉटेलमधून ते काही वेळ विश्रांती करून तेथून मग ते क्रांती चौक येथे जाणार आहे, जिथून या मोर्चाला सुरुवात होणार आहे. या क्रांती चौकामध्ये छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यांना अभिवादन करून ते मोर्चाला सुरुवात करतील आणि संपूर्ण मोर्चामध्ये ते पायी चालणार असल्याचं या ठिकाणी सांगितलं गेलेलं आहे. आणि तो मोर्चा निघाल्यानंतर क्रांती चौक येथून तो गुलमंडी येथे जाणार आहे आणि गुलमंडी येथील त्या मोर्चेचं रूपांतर सभेमध्ये होईल. त्या सभेमध्ये उद्धव ठाकरे आणि काही मोजके जे शेतकरी आहेत, जे नुकसानग्रस्त आहेत, तेच बोलणार आहे. काल एकनाथ शिंदे असतील किंवा सत्ताधारी पक्षातले विविध घटक पक्षातील नेते असतील, त्यांनी या हंबरडा मोर्चावरती सडकून टीका केली होती, उद्धव ठाकरे यांच्यावरती टीका केली होती. त्या टीकेला आता आज उद्धव ठाकरे या मोर्चाच्या माध्यमातून काय उत्तर देतात हे पाहणं देखील महत्त्वाचं राहणार आहे. काही क्षणातच आता उद्धव ठाकरे हे या विमानतळामध्ये येतील आणि इथून हे पुढच्या प्रवासाला ते सुरुवात करतील.
बरं, धन्यवाद सचिन या माहितीसाठी.
विक्रांत.
तुम्ही जोडलेले राहा. पुन्हा एकदा आपले प्रतिनिधी पद्मेश पवार आपल्यासोबत आहेत. पद्मेशकडे जाऊया. पद्मेश, मोर्चाच्या संदर्भातले काय ताजे अपडेट आहेत?
विक्रांत, नक्कीच महाराष्ट्र आज जे संभाजीनगरमध्ये जे सेनेचा मोर्चा आहे तो क्रांती चौक पासून ते गुलमंडी येथे असणार आहे आणि जवळपास अनेक जे शेतकरी असतील, शिवसैनिक असतील ते आता तू माझ्या मागे बघशील तर यायला जमायला सुरुवात झालेली आहे. भव्य दिव्य हा हंबरडा मोर्चा असणार आहे. मोठ्या प्रमाणात शेतकरी असतील, त्याचबरोबर अनेक जे शिवसैनिक असतील ते आता क्रांती चौकामध्ये जमायला सुरुवात झालेली आहे. आपण काही लोकांशी बातचीत करूया. सर, काय सांगाल, आज स्वतः उद्धव ठाकरे क्रांती चौकामध्ये येत आहेत, भव्य दिव्य हा असा हंबरडा मोर्चा काढतायत.
गावागावातून शेतकरी बांधव पूर्ण आता निघालेत. एक तासात इथं जागा मावणार नाही इतकी गर्दी होणार आहे. शेतकरी त्रस्त झालेले आहेत. साहेब येणार आहेत. साहेब येण्याच्या अगोदरच इतकी शेतकऱ्याची गर्दी होणार आहे की शेतकरी पूरग्रस्त शेती याच्यामुळं जास्तीच्या पावसामुळं शेतीचे नुकसान झालेले, गावागावात घरांचे नुकसान झालेले, बरेच शेतकऱ्यांचे संसार उद्ध्वस्त झालेले आहे. तरी पण हे शासन झोपीत आहे आणि चॉकलेट म्हणून अनुदान देण्याचे खाली म्हणणं चालू आहे. पण बरेच काही शेतकऱ्याचे संसार उद्ध्वस्त झालेले, शेती उद्ध्वस्त झालेली. आज त्यांना खायला धान्य नाही, राहायला घर नाही, मुलांचे शिक्षणाचे साहित्य सुद्धा पाण्यात वाहून गेलेले आहे.
नक्कीच आपण जर पाहिलं तर विक्रांत, अनेक जवळपास शेकडोच्या संख्येने जे शेतकरी असतील, शिवसैनिक असतील ते आता हळूहळू क्रांती चौकामध्ये यायला लागलेत. थोड्याच वेळात उद्धव ठाकरे देखील येतील, त्यांच्यासोबत अनेक जे सेनेचे मंत्री आहेत, माफ करा नेते आहेत, ते देखील आता हळूहळू येथे येतील.
बरं, हो बरं, धन्यवाद पद्मेश आणि धन्यवाद सचिन दिलेल्या या सगळ्या माहितीसाठी.
आजचा हंबरडा मोर्चा जो आहे हा शेतकऱ्यांचा आक्रोश हंबरडा हा फक्त देवेंद्र फडणवीस यांच्यापर्यंत नाही, तर महाराष्ट्रातला हा आक्रोश हंबरडा दिल्लीपर्यंत पोहोचावा यासाठीचा मोर्चा आहे. हा मला सांगा, 50,000 हेक्टरी ही मागणी आहे शेतकऱ्याची, नुकसान भरपाई दिलंय का? नाही दिलंय. हा कर्जमाफीची मागणी आहे शेतकऱ्याची, दिलंय का? नाही. यात आमचा काय संबंध आहे? आम्ही जिवंतच आहोत, आम्ही जिवंत नाही तुमच्या छाताडावर बसलेलो आहोत, म्हणून तुम्हाला आमची भीती वाटते.
माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली मराठवाड्याचा हंबरडा या नावाने आम्ही एक विराट मोर्चाचं आयोजन आज केलेलं आहे. यात माननीय आदित्यजी ठाकरे, संजयजी राऊत साहेब, खैरे साहेब, चंद्रकांतजी खैरे साहेब हे मान्यवर नेते सहभागी होणार आहेत आणि मोठ्या प्रमाणावर माता भगिनी आणि शेतकरी प्रामुख्यानं हे शेतकरी या विराट मोर्चात सहभागी होणार.
त्या संदर्भात कुणी मोर्चाला सहभागी व्हावं, कुणी न व्हावं, हा ज्याचा त्याचा अधिकार आहे. बऱ्याचदा आता आव्हान करतात, अशा अशा कारणाकरता आम्ही मोर्चा काढतोय. सुज्ञ नागरिकांनी, ज्यांना ज्यांना नेत्यांनी त्याच्यामध्ये सहभागी म्हणजे व्हावंसं वाटत असेल त्यांनी यावं असं त्यांनी आवाहन केलं असेल आणि ह्यांनी त्याला प्रतिसाद दिला असेल.
मला एक सांगायचं आहे की आजचा जे त्यांचा मोर्चा आहे, हंबरडा मोर्चा, तर हा शेतकऱ्यासाठी नाही, तर हा महानगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती, नगरपालिका, नगरपंचायतीचा ज्या निवडणुका लागलेल्या आहेत त्याच्यासाठी त्यांचा मोर्चा आहे. शेतकऱ्यासाठी यांचा मोर्चा नाही. शेतकऱ्याला जी काही मदत करायची ती महायुती सरकारनं 32,000 कोटी हे जाहीर केलेली आहे.